लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मतदान प्रक्रिया सुरू होऊन 2 तास उलटत नाही तोच नांदगाव मतदारसंघातील एका मतदान केंद्राच्या बाहेर छगन भुजबळ यांचे पुतणे आणि अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यात वादाची ठिणगी पडली. दोघांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. दरम्यान आता या प्रकरणी मंत्री छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. सुहास कांदे यांनी धमकी दिली, रिव्हॉल्वर दाखवले असा आरोप यावेळी छगन भुजबळ यांनी केलेला आहे.
समीर भाऊ येवल्याला त्यांचं मतदान होतं, ते मतदान करून तिकडे चालले होते नांदगावला आणि ते त्या कांदेशी संबंधित काहीतरी शाळा हायस्कूल काहीतरी आहे तिकडे इन्स्टिट्यूट, तर तिकडे त्याने पाहिलं की खूप गाड्या आणि खूप लोक आहेत. तर तो म्हणाला इथे तर केंद्र वगैरे काही नाही, तर मग इथे लोक कुठले आले हे, म्हणून तो बघायला गेला. ते हे सगळे बाहेरचे लोक अनेक लोक त्यांनी आणून ठेवलेले होते. त्यामुळे तो चौकशी करायला लागला. तितक्या सचिन मानकर आणि कांदे हे दोघेजण तिथे आले आणि त्यांनी जे दादागिरी करायला सुरुवात केली. असंही ऐकायला येतं की तो सचिन मानकर, मला असं वाटतं तो पॅरोलवर आला की काय माहीत नाही की काय, परंतु नोन हिस्ट्री सीटर आहे आणि त्याने वेपन्स पण बाहेर काढलं, काय रिव्हॉल्वर पिस्तूल काढलं बाहेर काय असेल. त्याच्यानंतर कांदे आणि तो नेहमीप्रमाणे शिवीगाळ समीरला करायला लागला. समीर पण म्हणाला मी घाबरत नाही, हे कोण आहे ते सांग अगोदर काय, आणि यांना हे काय इथे आलेले आहेत हे जर, आणि पोलीस SP जर आज आम्हाला 2 दिवस मागचे म्हणतो की आम्ही बाहेरच्या लोकांना तुमच्या पण नाही ठेवणार, यांच्या पण नाही ठेवणार आणि बाहेर काढत आहात, मग हे लोक का आले तिथे, हे जर वोटर्स नाही ते कशाला आले. त्याच्यानंतर मग तो कांदे आणखीन ते पोलिसांनी काय केलं नव्हतं आणि मग समीर भाऊंनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तो कांदे चिडला आणि तो म्हणाला तुझा मर्डर फिक्स आहे, फिक्स मर्डर, मर्डर फिक्स, आज मोठ्यानं ओरडत होता. मग समीर म्हणाला जा कर जा मर्डर, मी पण घाबरत नाही तुझा, काय पण मी लढल्याशिवाय राहत नाही आता. तो चालला होता. तर म्हणता काय हे काही वेळेला काय वरद असतो कोणाचा काय आमदार म्हणून किंवा काय, आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी होतात, म्हणजे पहिल्या दिवशीसुद्धा त्यांनी ज्या घाणेरड्या शिव्या त्याला दिल्या समीर भुजबळांना, हे सुद्धा लोकांनी पाहिलं. आणि आता मी तुझा मर्डर करेन काय असं सारखा ओरडत होता, ते सुद्धा टीव्हीवाल्यांनी पाहिलं. आता अशी माणसं जी आहेत ही राजकारणामध्ये आणि विधानभवनामध्ये यायला लागले तर मग काय होणार काय कळत नाही मला. अयोग्य तर आहे, त्याच्यावर धमकी दिली, कोणी रिव्हॉल्वर दाखवलं, त्या सगळ्या केसेस त्यांच्यावर व्हायला पाहिजे. काय पोलिसांनी निर्भयपणे काम केलं पाहिजे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.